नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत शनीच्या वक्री होण्याच्या आपल्या कुंभ राशीसाठीच्या परिणामांची संपूर्ण माहिती. अर्थात ही सर्व माहिती आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच नेहमीप्रमाणे आपल्या जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, विशेष करून आपण ज्या शनिग्रहाच्या परिणामांची माहिती घेत आहोत तो शनिग्रह आपल्या मूळ कुंडलीमध्ये कसा आहे, शुभ आहे की अशुभ स्थितीमध्ये आहे, हे आपल्याला माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम आपल्या मूळ कुंडलीनुसार मिळत असतात हे विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ असे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चित आपल्याला अनुभवायला मिळतात. शिवाय काय करायचं आहे, धार्मिक आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ अवश्य शेवटपर्यंत संपूर्ण पहा. आणि हो मंडळी, अशी रोचक ज्योतिषशास्त्रातली माहिती नेहमीच आपल्या चॅनलमधून आपण प्रकाशित करत असतो. ती माहिती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाला करूया सुरुवात. मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया ग्रह वक्री होतो म्हणजे नक्की काय करतो. तर मंडळी, आपल्याला माहितीच आहे की सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह हा एका विशिष्ट गतीने सूर्याच्या भोवती भ्रमण करत असतो, फिरत असतो. काही वेळेला या ग्रहांच्या फिरण्याची गती ही काहीशी मंदावते तर कमी होते, त्यामुळे हे ग्रह आपल्याला मागे जातात असा भास होतो आणि यालाच ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांचं वक्री होणं असं म्हटलं जातं. म्हणजेच कोणताही ग्रह प्रत्यक्षात कधीही मागे जात नाही, तर तो आपल्या फिरण्याच्या गतीमध्ये मागे पडत असतो. असे हे शनिग्रहाचं गोचर भ्रमण हे नेहमीच एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये 2.5 वर्षांसाठी होत असतं आणि त्यामध्ये शनिग्रह सुद्धा वक्री होत असतो. आणि असा हा शनिग्रह यावेळेला वक्री होतोय 29 जून पासून 15 नोव्हेंबर पर्यंत, म्हणजे 138 दिवसांसाठी. फार मोठा कालखंड आहे. सध्या शनीचं गोचर भ्रमण हे कुंभ हे त्याच्या मूळ त्रिकोण राशीमधून सुरू आहे. म्हणजे आपल्या कुंभ राशीचा विचार करता आपल्याच घरातून म्हणजे प्रथम स्थानातून. शनीच्या वक्री होण्यामुळे शनिग्रह त्याच्या मागच्या घरानुसार म्हणजे 12व्या घराचं व्ययस्थानानुसार सुद्धा फळ देताना दिसतो, कारण तो वक्री होत असतो. सध्या शनीचं आपल्या पहिल्या घरातून गोचर भ्रमण सुरू आहे आणि कुंडलीतलं पहिलं घर ओळखलं जातं ते म्हणजे आपली स्वतःची ओळख, आयडेंटिटी, काम करण्यातली आपली वैचारिक भूमिका, आपल्या शरीराचं आरोग्य यासाठी. तर आता मात्र शनिग्रह या 30 जूनपासून, कारण 29ला तो वक्री होतोय, तर कुंडलीमधल्या 12व्या स्थानानुसार सुद्धा गोचर भ्रमणाचं फळ देताना दिसेल. म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंडलीच्या ज्या स्थानातून शनिग्रह गोचर भ्रमण करत असतो त्या स्थानासंबंधी आपली काम करण्याची इच्छा आपल्यामध्ये त्या काळात निर्माण झालेली आपल्याला प्रबळपणे दिसून येते. आपण आपले सगळे प्रयत्न कुंडलीतल्या त्या घरासंबंधीतल्या गोष्टींशी करायला लागतो. कुंडलीतल्या त्या घरासंबंधीतल्या आपल्या भावना अधिक प्रमाणात जागृत होतात, म्हणजेच प्रथम स्थानाबद्दल, कारण तुमच्या प्रथम स्थानात सध्या आहे. 138 दिवसांच्या या काळात शनीच्या आपल्या राशीच्या मंडळींना शनी पहिल्या आणि 12व्या या दोन्ही घरांचं फळ देताना दिसेल. सध्या आपल्याच राशीमधून शनिग्रहाचं गोचर भ्रमण सुरू आहे, म्हणजे काय तर आपल्या चंद्राबरोबर शनिग्रहाची युती आहे. चंद्र म्हणजे आपल्या मनाचं कारकत्व दाखवणारा ग्रह. त्यामुळे शनीच्या या वक्री स्थितीमध्ये आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये जास्त मनाला आणि आपल्या विचारांना उगाच त्रास होईल, असा त्रास वाढेल अशा गोष्टींपासून सांभाळायचं आहे. म्हणजेच काय तर उगाच एखाद्या गोष्टीचा किस काढत बसायचा नाही, कारण काही गोष्टींची उत्तरं हा काळ ठरवत असतो, त्याची वाट ही पाहावीच लागते. म्हणजेच आपल्याला आपली कृती करण्यामध्ये, परिश्रम करण्यामध्ये कमी नाही पडायचं. आपलं काम, आपल्या कामातली मेहनत यामध्ये कुठलीही तडजोड करायची नाही, परंतु ही कामं करण्यापूर्वी योग्य नियोजन, योग्य व्यक्तींचं मार्गदर्शन हे सुद्धा घ्यायचं आहे आणि काम करायचं आहे. पण या सर्व कामाचं, कार्याचं मिळणारं यश आणि चांगले परिणाम मिळण्यासाठी, प्राप्त होण्यासाठी मात्र आपल्याला संयम दाखवणं गरजेचं राहणार आहे, हे कृपया विसरू नका. त्याचप्रमाणे या काळामध्ये कोणावरही लगेच विश्वासून आणि अवलंबून राहू नका. जरा समोरच्याला समजून घेण्यासाठी थोडा वेळ अवश्य द्या, म्हणजेच आपली कोणत्याही प्रकारे फसवणूक आणि अडवणूक होणार नाही. मात्र या काळात आपल्याला वक्री शनीचा जो प्रथम आणि व्ययस्थानाचा 12व्या घराचा परिणाम मिळणार आहे, यामध्ये आपल्याला गूढशास्त्राच्या विषयामध्ये आवड निर्माण होताना दिसेल. रेकी, हिलिंग, मंत्रशास्त्र, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अध्यात्म अशा विषयांमध्ये अभ्यास करण्याची संधी या काळामध्ये आपल्याला मिळेल, आवड निर्माण होईल. 12व्या घराचा शनीचा शुभ परिणाम म्हणजे जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत किंवा ज्यांना काम, नोकरी, शिक्षण या निमित्ताने परदेशवारी करायची आहे, परदेशात जायचं आहे, त्यांनी अवश्य या कालखंडात आपले प्रामाणिक प्रयत्न वाढवायला हरकत नाही, संधी मिळण्याची संधी आहे. तर जी मंडळी आधीपासूनच परदेशात कामानिमित्ताने आहे त्यांनी अवश्य काही चांगल्या संधी मिळण्याच्या दृष्टीने आपल्या कार्याच्या ठिकाणी लक्ष ठेवायचं आहे. विशेष करून जी मंडळी लोखंड, पेट्रोकेमिकल, ऑइल, गॅस, कन्स्ट्रक्शन, बांधकाम, कोळसा, खनिज द्रव्य, तेल, automobile, research and development, R&D, medical अशा विषयांशी संबंधित कार्यक्षेत्रामध्ये कार्य करतायत, कार्यरत आहेत, त्यांना या काळामध्ये चांगल्या प्रगतीच्या आणि लाभाच्या संधी पदरात पडण्याची शक्यता या वक्री शनीच्या कालखंडात वाढताना दिसेल. तर ज्यांना या विषयामध्ये नव्याने पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न या काळात जरा जास्त वाढवायचे आहेत. जी मंडळी परदेशात नसून आपल्याच देशातून काम करत आहेत त्यांनी अशा वेळी मल्टीनॅशनल कंपनी, MNC कंपनीमध्ये जॉब शोधणं सुरू ठेवणं उत्तम राहील. संधी मिळण्याचा योग शनी वक्री अवस्थेमध्ये देत आहे. आपल्या राशीसाठी शनिग्रहाची आपल्याला साडेसाती सुरू असून साडेसातीचं हे दुसरं सत्र आपल्या राशीला सुरू आहे. अशा काळामध्ये आपल्याला परदेशवारीची संधी बऱ्याचदा यशस्वीपणे पार पाडताना दिसते.
आपल्या मनातही परदेश दौरा, परदेशी सहल करण्याचे विचार येतात, तर अवश्य तसं नियोजन आपण बिनधास्तपणे या काळात करू शकता. अर्थात या काळामध्ये आपले तसेही खर्च काहीसे वाढताना दिसतीलच. शनीच्या साडेसातीच्या या कालखंडामध्ये आपल्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह जर अशुभ स्थितीमध्ये असेल तर मात्र आपले मानसिक ताणतणाव वाढताना दिसतील. मग ते आपल्या करिअरबद्दल असेल, शिक्षणाबद्दल असेल, आरोग्य, आपली आर्थिक प्रगती, कुटुंब, नातेसंबंध, जीवनातलं सुख, समाधान, आनंद, गुंतवणूक अशा कुठल्याही बाबतीमध्ये हा त्रास वाढू शकतो. अशा वेळेला आपल्याला आपल्या प्रगतीसाठी स्वतःच्या हिमतीवर, आपल्या अभ्यासावर, नवीन शिक्षणावर, नवीन अनुभव मिळवण्यावर, कामावर पूर्ण फोकस देण्याकडे लक्ष द्यायचं आहे. थोडक्यात आहे त्या परिस्थितीवर मात ही आपल्याला आपल्या प्रयत्नांनीच द्यावी लागणार आहे, हे विसरून चालणार नाही. मानवी प्रयत्न आणि दैवी आशीर्वाद या दोन गोष्टींना प्राधान्य म्हणूनच या काळात आपल्याला देणं महत्त्वाचं राहील. परंतु आपल्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह शुभ स्थितीमध्ये असेल तर मात्र हा कालखंड आपल्यासाठी प्रगतीसाठी उत्तम संधी मिळवून देणारा राहील सगळ्या बाजूने. अशा वक्र शनीची पहिली दृष्टी आपल्या पराक्रम म्हणजे तिसऱ्या घरावर पडत आहे, ज्यामुळे आपल्याला कामामध्ये नवीन तंत्रज्ञान समाविष्ट करण्याचे विचार मनामध्ये येतील. याला फक्त कृतीची जोड मात्र आपल्याला द्यायची आहे. जी मंडळी ऑनलाईन किंवा डिजिटल क्षेत्रामधून काम करतायत, तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काम करतायत, कार्यरत आहेत, त्यांच्या कामाच्या ठिकाणी बदल घडताना दिसतील. त्यासाठी आपल्याला हे बदल स्वीकारणं सुद्धा उत्तम राहील. मात्र आपल्या भावंडांशी या काळात थोडंसं जुळवून घ्यावं लागेल, तेही डोकं शांत ठेवून, वाद टाळायचे आहेत. या काळामध्ये सामाजिक कामात आपण जास्त कार्यरत होताना सुद्धा दिसून येईल. आपला जनसंपर्क वाढेल. काही जवळपासचे प्रवास या काळामध्ये आपल्याकडून घडतील. मात्र या काळात आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींसाठी होणारे मतभेद निर्माण होणार नाहीत, या प्रवासामध्ये वाद होणार नाहीत प्रवासाच्या दरम्यान, याची काळजी मात्र घ्यायची आहे. झालंच तरी त्यापासून, समजा झालेच तर त्यापासून जाणीवपूर्वक स्वतःला लांब ठेवणं, दूर ठेवणं उत्तम राहील. शनीची दुसरी वक्रदृष्टी आपल्या सातव्या घरावर पडत आहे. अशा वेळी विवाहाचे संबंध निर्माण व्हायला मदत होईल. मात्र आपल्याला आपल्या शंका कुशंका थोड्या बाजूला ठेवाव्या लागते, नाहीतर जमून आलेलं गणित विवाहासंदर्भातलं, नातेसंबंधातलं बिघडू शकतं. भागीदारीमध्ये व्यवसाय करत असल्यास व्यावसायिक निर्णय एकमेकांच्या मतांनी आणि विचारांनी घ्या, म्हणजे मतभेद होणार नाही. भागीदारीमध्ये नवीन व्यवसाय सुरू करू शकता या काळामध्ये, परंतु व्यवहारावर मात्र उघडी दृष्टी ठेवणं आवश्यक राहील. म्हणजेच आंधळा विश्वास ठेवू नका, नो ब्लाइंड फेथ. सतर्कता बाळगावी लागणार आहे आणि हेच राहील आपल्या यशाचं गमक, सतर्कता. तर वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा एकमेकांच्या मतांचा आदर आणि सन्मान राखून वागा. दोघांनाही हट्टीपणा बाजूला ठेवूनच या काळात वागायचं आहे. शनीची तिसरी दृष्टी कर्मस्थानावर पडत असल्यामुळे दशमस्थान, कामामध्ये आपल्याला मेहनत जास्त करावी लागेल आणि आळसाला मात्र आपल्यापासून लांब ठेवावं लागेल. काही असलं तरी या कालखंडात आपल्या जीवनाचा प्रवास हा उच्च ध्येय सिद्धीकडेच होताना दिसेल. नवीन तांत्रिक आणि अभिनव कल्पनांवरती काम सुरू होईल, अभ्यास सुद्धा होईल. त्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अशुभ असेल त्यांनी आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये विशेष काळजी घ्यायची आहे. विशेष करून हाडांचे आजार, कफाचे आजार, पायाची दुखणी जास्त सांभाळायची आहेत. ज्यांना संधिवाताचा त्रास आहे त्यांनी या काळात जरा जास्त विशेष सावधानता आणि पथ्यपाणी सांभाळायचं आहे. आता या काळामध्ये उपाय म्हणून काय करायचं आहे, तर या कालखंडात हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं रोज पठण करा आणि जोडीला शनिग्रहाचा बीजमंत्र आहे ओम प्राम प्रेम प्रौम स शनेश्वराय नमः या मंत्राचा एक माळ जप अवश्य सुरू ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या राशीला शनीच्या वक्री होण्यामुळे मिळणारी परिणामांची एकंदरीत गणित परिणाम. तेव्हा अवश्य काळजी घ्या आणि लक्ष द्या या बदलणाऱ्या घडामोडींकडे. मंडळी, आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. विषय आवडला असेलच तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नेहमी शेअर करत जा, हाही करा. तसेच मंडळी, ज्यांना वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल त्यांनी अवश्य आमच्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून आधी कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची माहिती घ्या आणि नंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. ज्योतिष सल्ला हा फोनवरून ऑनलाईन पद्धतीने दिला जातो, त्यामुळे देश परदेशातून आपण सहज आम्हाला जॉईन करू शकता. ज्यांना रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, चैतन्य लहरी आणि श्री सप्तशती गुरुचरित्रसार पोथी मागवायची असेल भारतात कुठेही तर आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क साधा. अधिक माहिती ह्यासाठी घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ती माहिती दिलेली आहे, अवश्य पहा. आणि आमचा संपर्क नंबर त्यासाठी आहे 9892156163. हा नेहमीच आमच्या थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतो. तसेच मंडळी, ह्या डिस्क्रिप्शनमध्ये विवाह जुळण्यासाठी काय बरं करावं, करिअरचा मार्ग साधा सोपा निवडण्यासाठी कुंडली आपल्याला कशी मार्गदर्शन करते ह्याबद्दलचे खूप चांगले माहितीपर व्हिडिओसुद्धा मुद्दाम दिलेले आहेत, ते सुद्धा पाहायला विसरू नका. आणि दर महिन्याला आमचं राशी भविष्य जे प्रकाशित करतो, प्रत्येक राशीसाठी 12 स्वतंत्र व्हिडिओ असतात. या जुलै महिन्याचे सुद्धा व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत, अवश्य आपल्या राशीचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावी लोभ असावा. धन्यवाद.